नाल्यांना नैसर्गिक ढाळ दिल्याशिवाय शामरावनगरमधील पावसाच्या पाण्याचा निचरा होणार नाही, प्रवक्ते संतोष पाटील. 9 फेब्रुवारी 1998 रोजी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेची स्थापना झाली. परंतु 26 वर्ष होऊन देखील शामरावनगरमध्ये मुसळधार पडलेल्या पावसाचं पाणी त्या ठिकाणीच असणाऱ्या रहिवाशांच्या घरात जाते, कारण त्या नाल्यांना नैसर्गिक ढाळ नसल्यामुळं हा प्रकार होतो की जे पडलेले पावसाचं पाणी नाल्याद्वारे आपोआप पाणी नदीमध्ये जाऊन मिसळत होते. पूर्वीचा नैसर्गिक नाला होता, तो नाला ठिकठिकाणी लोकांनी आपल्या सोयीनुसार वाटेल तसा पाहिजे तिकडे वळवलाय. त्यामुळं पाणी सरळ न जाता ते पावसाचं पाणी तिथंच थांबून रहिवाशांच्या घरादारात घुसत आहे, अशी माहिती प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी शामरावनगर इथं भेट दिली असता पाहणी दरम्यान शामरावनगरमधील लोकांनी आपल्या व्यथा मांडल्या. पुढे प्रवक्ते संतोष पाटील म्हणाले की ज्या पद्धतीनं अलमट्टी धरणाची उंची वाढल्यापासून सांगली, कोल्हापूर, सातारा जिल्ह्यातील बराचसा भाग पाण्याखाली जातो, कारण त्या पाण्याला पुढे मार्ग नसल्यामुळं बॅकवॉटर आल्यामुळं ते पाणी नदीच्या काठावर असणाऱ्या लोकवस्तीमध्ये आसपास त्या भागांमध्ये घुसत आहे. त्याच पद्धतीनं शामरावनगरमधील नाले हे नैसर्गिक नाले आपल्या मर्जीनुसार तेथील काही लोकांनी आपल्या उद्योगासाठी त्या नाल्यावरती उद्योग सुरू केल्यामुळं ते नाले इकडून तिकडून वळवल्यामुळं मुसळधार पडलेल्या पावसानं पाण्याचा निचरा न झाल्यामुळं ते पाणी रस्त्यावर व लोकांच्या घरात घुसतं, हे मूळ कारण आहे. त्यामुळं सांगली महानगरपालिकेचे आयुक्त यांनी मुळापासून ही संपूर्ण यंत्रणा राबवून कोणाची भीडभाड न ठेवता महापालिकेचे आयुक्त व प्रशासनानं ही जबाबदारी स्वीकारून नैसर्गिक नाले सुरू केल्याशिवाय पाण्याचा निचरा होणार नाही, हे 200% खरं आहे. त्यामुळं महापालिकेच्या आयुक्तांनी सर्व जबाबदारी आपल्या खांद्यावर घेऊन शामरावनगरमधील पाण्याचा निचरा करावा की जे पूर्वी नाले होते ते नाले पूर्ववत केले तरच शामरावनगरचा प्रश्न सुटेल, अशी माहिती प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी तेथील लोकांच्या भावना ऐकून आपलं मनोगत व्यक्त केले. यावेळेला प्राध्यापक नंदकुमार सुर्वे, महेंद्र शिंदे, खुतबुद्दीन मुजावर, MK Kolekar, Prathamesh Shete, Abbasbhai Jamadar, Mohsin Shaikh तेथील नागरिक उपस्थित होते. यावेळेला सर्वांनी महापालिका प्रशासनाच्या विरोधात घोषणा दिल्या.
सगळ्यात मोठी ग्रामपंचायत म्हणून सोलापूर जिल्ह्यातील अकलूज या ठिकाणी ग्रामपंचायत का केली आहे की त्या ठिकाणी दोन तीन कारखाने, माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील साहेब आणि मोहिते पाटील गटाचा मोठा गट त्या ठिकाणी असताना सुद्धा त्या ठिकाणी नगरपालिका महानगरपालिका केली नाही. कारण त्या गावचा जर नगरपालिका केली असेल तर त्यांचे दोन तीन अधिकारी लागतात आणि त्याचा खर्च वाढतो आणि खर्च तो नागरिकावर बोजा पडतो. त्याच पद्धतीनं सांगली महानगरपालिका.
9 फेब्रुवारी 1988 रोजी या सांगली महानगरपालिकेची स्थापना झाली. गेले 26 वर्ष झालं महानगरपालिकेची स्थापना झाली. महानगरपालिकेची स्थापना करताना काही उद्देश समोर ठेवले जातात की त्या महानगरपालिकेच्या एरियामध्ये असणाऱ्या लोकांचं लोककल्याण होण्यासाठी किंवा त्या गावची मेट्रोपॉलिटन एरिया असं समजलं जातं किंवा त्या भागातील लोकांची पर कॅपिटल इन्कम मोठी आहे म्हणून महानगरपालिका केली जाते. परंतु सांगली महानगरपालिका केली, परंतु त्या महानगरपालिकेत राहणाऱ्या लोकांचं पर कॅपिटल इन्कम वाढलं नाही. इन्कम जेवढं आहे तेवढंच आहे. सर्वसाधारण आम्ही आज या शामरावनगरमध्ये विभागामध्ये आहे. तिथं सर्वजण या ठिकाणी गोरगरीब मिडियम क्लासमध्ये लोक आहेत. आपण जर कुपवाडला गेला तर कुपवाडला त्या लोकांचं एवढे मोलमजुरी करून राहणारे लोक आहेत, परंतु या महानगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी असलेले घरपट्टी, पाणीपट्टी याचा बोजा या लोकांवरती पडतो. मग महानगरपालिका केली कशाला? 1988 पासून आतापर्यंत 26 वर्ष झाले या महानगरपालिकेचा हा शामरावनगर एरिया आहे. हा एरियामधला हा बंगला गेले 2 महिने झाले या ठिकाणी पाण्यात आहे. पूर आल्यापासून त्या लोकांनी सोडून गेलेले आहेत. आम्हाला या ठिकाणी त्या लोकांना भेटायचं होतं पण ते भेटले नाहीत, कारण त्यांची मुलाखत घेणं महत्वाचं आहे. महानगरपालिकेतला ह्या एरियामध्ये राहणाऱ्या लोकांना घरपट्टी भरतात, पाणीपट्टी भरतात, जो महानगरपालिकेचा कर आहे तो कर भरला जातो, परंतु त्यांना सुविधा दिल्या जात नाही. सुविधा म्हणजे काय, फक्त रस्ते चांगले किंवा गटर चांगले हे न करता ज्या भागातील गटर व्यवस्थित नाही ते पाणी सरळ स्लोप करून गेलं पाहिजे. आता याच्यामध्ये काल तो 2 दिवस झाला पाऊस पडतोय, या पावसामुळे जे पाणी आहे ते रस्त्यावर येतं. का रस्त्यावर पाणी काय येतं की गटारीमधून वाहन जात नाही. गटारीमधून न गेल्यामुळे लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. आता सर्वसाधारण नवरात्रीचा महिना आहे, गेले 4-5 दिवस झालं या ठिकाणी देवीची पूजा करून लोक या ठिकाणी आरती करतात, परंतु या सकाळी सुद्धा या ठिकाणी अनेक लोक दौडसाठी या पाण्यातून जातात, परंतु हे सांगलीकरांसाठी भूषणवन नाही आहे. म्हणून आमची या ठिकाणी आज विनंती महानगरपालिकेच्या आयुक्तांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती करण्यासाठी आम्ही आज आलेलो आहे की या शामरावनगरमध्ये गेले 25 वर्ष झाले प्रत्येक पावसाळ्यात पाणी येतं आणि प्रत्येक घरामध्ये पाणी जातं, परंतु या महापालिकेचे अनेक वेळा आयुक्त बदलून गेले. प्रशासन कायम कुठला ना कुठला हेतू टाळून या ठिकाणचा विकास करण्यासाठी टाळाटाळ करताय. तर आमची या माध्यमातून आज महापालिकेचे आयुक्त, प्रशासन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या लोकांना निवेदन आहे की या शामरावनगरमध्ये प्रत्येक वर्षी प्रत्येक वेळेला या ठिकाणी घरामध्ये पाणी येतं. सध्याच्या काळामध्ये आम्हाला एवढं वाईट वाटतं की नवरात्रीचं घटस्थापना घरात केली आणि त्या घटस्थापनेच्या ठिकाणी पाणी गेलेलं आणि ते देव सगळे पाण्यात पोहू लागलेले आहेत. एवढा वाईट विचार या आता सध्याच्या काळात येत आहे. ही कशामुळे येत आहे तर प्रशासनामुळे येत आहे. माझी एकच विनंती आहे की या महानगरपालिकेच्या आयुक्त प्रशासनानं या ठिकाणी येऊन ज्या ज्या ठिकाणी पाण्याचा पातळीचा पाणी साचून राहते किंवा ते निचरा होत नाही अशा ठिकाणी ते इथं आपल्याला काम करावं लागेल. आणि भविष्य काळात जर असंच आम्हाला परिस्थिती दिसली तर आम्हाला महापालिकेवर किंवा अनेक ठिकाणी याचे तीव्र आंदोलन करून तिथला प्रश्न निकाली काढण्यासाठी आम्ही भविष्यात प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.